लोणंद शहरामध्ये सद्गुरू श्री बाळूमामा पालखी सोहळ्याची मिरवणूक उत्साहात. लोणंद शहरामध्ये सतरा मार्च रोजी दुपारी बारा वाजता सद्गुरू श्री बाळूमामा देवालय श्री क्षेत्र आदमापूर बगा नंबर सोळा पालखी सोहळा दाखल होऊन डॉल्बीच्या गजरात महिलांनी डोक्यावरती कलश श्रीफळ घेऊन मिरवणुकीत पायी चालत शिरवळ चौक, गांधी चौक, शिवाजी चौक मार्गे ठोंबरे वस्ती मुक्कामाच्या ठिकाणी विसावला. यावेळी भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. पोपट ठोंबरे, बबन ठोंबरे यांनी सोहळ्यातील मानकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. आकाश ठोंबरे यांनी सर्वांचे आभार मानले. माणदेश न्यूजसाठी पत्रकार दिलीप वाघमारे, लोणंद.